वयोवृद्ध आईचा मृत्यूचा विरह सहन न झाल्याने संभाजीनगर येथील उच्चशिक्षित अविवाहित भावंडांनी शिवाजी विद्यापीठ परिसरातील राजाराम तलावात आपली जीवनयात्रा संपवली. भूषण निळकंठ कुलकर्णी वयवर्ष 61 व ॲडव्होकेट भाग्यश्री निळकंठ कुलकर्णी वयवर्ष 57 अशी त्यांची नावं आहेत. आईशिवाय जगू शकत नाही, चाललो आईकडं, एका कागदामध्ये लिहित दुर्दैवी बहीण भावांनी म्हटलंय की अत्यंत कष्टमय आणि हलाखीच्या परिस्थितीला सामोरे जाऊन आम्हा भावंडांचा सांभाळ केलेली आई पद्मजा निळकंठ कुलकर्णी वय वर्ष 86 यांचा 24 मे 2024 रोजी मृत्यू झाला. आई ही आमच्या जीवनातील सर्वोच्च स्थान असल्याने तिच्या पश्चात आपण राहू शकत नाही. तिच्या मृत्यूचा विरह आम्ही सहन करू शकत नाही. आम्ही भावंडेही एकाच वेळी आईकडे जात आहोत. आमच्या मृत्यूला कोणालाही जबाबदार धरू नये. दरम्यान या भावंडांनी आपल्या मालकीची मालमत्ता कोल्हापूर, पुणे व सोलापूर जिल्ह्यातील काही गरजू व सेवाभावी धर्मादाय संस्थांना दान केल्याचंही कागदामध्ये म्हटलंय. त्याची तपशीलवार माहिती त्यांनी दिली आहे. आईच्या मृत्यूचा धक्का सहन न झाल्याने उच्च विद्याविभूषित भावंडांनी टोकाचं पाऊल उचललं अशी बातमी वाऱ्यासारखी पसरताच संभाजीनगर नाळे कॉलनीसह साळोखे नगर परिसरात शोककळा पसरली. घटनास्थळासह शासकीय रुग्णालय परिसरात नागरिकांनी गर्दी केली. गुरुवारी रात्री उशिरा शासकीय रुग्णालयात मृतदेहाची उत्तरीय तपासणी करण्यात आली. कुलकर्णी यांच्याशी संबंधित असलेले अमोल निरगुंडे राहणार राजारामपुरी यांनी भूषण व ॲडव्होकेट भाग्यश्री यांचे मृतदेह ताब्यात घेऊन पंचगंगा अमरधाम स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले. कस्टम व GST विभागात अधीक्षक पदावरून निवृत्त झालेल्या अधिकाऱ्यानं विविध शाखेतून 22 पदव्या संपादन केलेल्या आपल्या भगिनीसह जीवनाचा शेवट करून घेतल्याने शहरात हळहळ व्यक्त होत आहे.